जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर बघा, पप्पा बसले, मम्मी बसले, तर चहावर झाले त्यांचं. आता मी आंघोळ करून आलो आहे. तर बघा, सोनाली पूजा करते आता आधी, मग आवरून पण घेऊ आपण सुद्धा. हे बघा, पूजा चालू आहे सोनालीचं. दिवा लावते. तर आधी आपण चला आवरून घेऊ. तर चला मित्रांनो, आवरून घेतो आधी, मग नंतर बघू देवाला जाऊ. चला मग. तर बघा मित्रांनो, गाडी भरली आहे पाण्याची फेरीसाठी. गल्लीत बघा, लोक आपापल्या कामात चालू आहेत. बघा काय काय चाललं काय नाही. चला, आपण जातोय देवाला आता. बघा, आता चालू दुकानी, आता साफसफाई करून घेऊ आधी. तर चला. तर मित्रांनो, आलोय मित्रापाशी. बघा, हे मोहित काय म्हणतोय, काय म्हणतो बाबा, बरं आहे तब्येत वगैरे?
एकदम बढिया तुमचा आशीर्वाद आहे.
हे बघा, आतिश बाहेर जाऊन थांबला आमचा. आधी गेले, तू बाहेर काय करतोय? तर आता दुकान बंद केलं मित्रांनो. म्हणलं बाजारात मित्राची भेट घ्यावं
बॅग आहे आतमध्ये.
म्हणलं, तर चला आलो मग. तर हे बघा, इकडे व्हरायटीज दाखवू का तर हे बघा मित्रांनो, आईस्क्रीमची व्हरायटी भरपूर आहे इथं मित्राकडे. हे रोल आहे, कोल्ड्रिंक्स पण मिळते मित्रांनो. समोर बघा, कोल्ड्रिंक पण आहेत सगळे प्रकारचे. ज्यूस आहे, पाणी बॉटल, स्प्राईट, थम्सअप सगळे मिळते.
स्पेशल कुल्फी.
हे बघा, पंजाबी कुल्फी, कुल्फीने ह्या रोल आहे, ह्यामध्ये पंजाबी कुल्फी पण मिळेल. हे बघा ह्यामध्ये, आणि ह्या पंजाबी कुल्फीमध्येच हे रोलमध्ये रोल कट आहे, हे रोलमध्ये येतो असा. हे बघा इकडे. तर मित्रांनो, दुकान पण दाखवतो तुम्हाला, पूर्ण दाखवलं नव्हतं मी मागच्या वेळेस, तर आता पूर्ण दुकान बघा प्रॉपर. आणि वरती फॅमिलीसाठी पण बसण्यासाठी आहे मित्रांनो, आईस्क्रीम खाण्यासाठी. तर चला आपण वरती जाऊ. तर हे बघा मित्रांनो, फॅमिलीसाठी मस्त बसण्यासाठी जागा आहे. तर असं आहे मित्रांनो वरती बसण्यासाठी. इकडे बघा, देवघर पण आहे इथे दुकानात. चला मित्रांनो, जाऊ. चला मग, जायचं काय? तर मित्रांनो, जातोय बघा इकडे.
तर आलो मित्रांनो घराजवळ. इथे बघा मित्राचं समोर पाण्याचं वाटप आहे. तर शिवाण्णावर आले. इथं बघा शिवाण्णा, अरे शिवाण्णा. तर बघा मित्रांनो, मशीन आहे तिथे मित्र. हे आमचे श्रीकांत दादा. तर हे पाण्याचं प्लांट आहे इथं. हे बघा, ताकमुळी मालक पण आले तिथे. मग डोक्याला मेहंदीवर आलेत भरपूर. कसं स्माईल, कसं आहे स्माईल? <laughs>